2 वर्षाच्या बालकाचा हौदामध्ये बुडून मृत्यू, SANGLI तील जत तालुक्यातील घटना. जत तिप्पेहळ्ळी तालुका जत घराजवळ खेळत असताना पाणी साठ्यासाठी बांधलेल्या हौदात बुडून निशांत निलेश शिंदे वय वर्ष 2 या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 25 रोजी सायंकाळी उघडकीस आली. निशांत याच्या मृत्यूनंतर परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. शुक्रवारी दुपारी निशांत हा घरासमोर खेळत असताना अचानक तोल गेल्याने तो पाण्याने भरलेल्या हौदात पडला आणि याच वेळी घरातील पुरुष कामानिमित्त बाहेर गेले होते, महिला घरकामात व्यस्त होत्या आणि त्यामुळे निशांत पाण्यात पडल्याचं कोणालाही कल्पना आली नाही. काही वेळानंतर तो न दिसल्यामुळे त्याच्या नावाने हाका मारण्यास सुरुवात झाली, परंतु कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. नातेवाईक सगळीकडे शोध घेऊ लागले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत निशांत कोणालाही दिसून आला नाही. पुन्हा शोध घेत असताना घराशेजारील हौदात त्याचा मृतदेह आढळून आला. त्याला पाण्यातून बाहेर काढून तात्काळ जत ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. निशांत याच्या मृत्यूमुळे नातेवाईकांना मोठा धक्का बसलेला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होते आहे. जत पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. उत्तरीय तपासणीनंतर निशांतचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.